आपल्यासोबत प्राध्यापक संजय साबळे आहेत. त्यांच्यावर देवराम लांडे यांनी खंडणीचा गुन्हा दाखल केला, पोलिसांनी त्यांना अटक केली, ते जामिनावर सुटलेले आहेत. त्यांच्यावर दाखल झालेल्या गुन्ह्यासंदर्भात त्यांचं नेमकं म्हणणं काय आपण जाणून घेऊया. साबळे सर, काय सांगाल? तुमच्यावर जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये खंडणीचा गुन्हा दाखल झाला, तुम्हाला अटक झाली, तुम्ही जामिनावर सुटलात, वस्तुस्थिती काय?
खरं तर वाणी साहेब, तुम्हाला मी धन्यवाद देतो की आपण या अन्यायी परिस्थितीला वाचा फोडण्यासाठी आज संवाद साधतायत. वास्तविक पाहता मला याच्यावरती जास्त बोलायचं नाही आहे, परंतु जो या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे तर अर्थात तो त्यांच्या खरं तर त्यांच्या विचारांचा आणि त्यांच्या वृत्तीचा भाग आहे तो. परंतु मी निश्चितपणे या ठिकाणी सांगतोय की माझ्यावरती जो गुन्हा दाखल केलेला आहे आज तो या ठिकाणी न्यायप्रविष्ट आहे आणि प्रथम दर्शनी खरं तर जो जामीन मला मिळालेला आहे हा खरं तर माझ्यावरचा जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाचा पहिला विजय आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये माझा न्यायव्यवस्थेवरती पूर्ण विश्वास आहे. या ठिकाणी जी न्यायव्यवस्था आहे ती सक्षम आहे आणि खरं तर लोकशाहीला या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं मानणारी न्यायव्यवस्था आपल्या देशामध्ये आणि राज्यामध्ये काम करते. इथलचं पोलीस प्रशासन असेल किंवा न्याय प्रशासन असेल, या सर्वांनी अगदी चांगल्या पद्धतीनं त्यांचं काम त्या ठिकाणी पार पाडलेलं आहे. परंतु मला खात्री आहे की हा जो काय न्यायप्रविष्ट मुद्दा आहे याच्यामध्ये निश्चित सत्याचा विजय होणार आहे, एवढं मी या ठिकाणी आज तुम्हाला सांगू इच्छितो.
जुना आकस मनामध्ये ठेवून तुम्हाला अशा खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न होतोय का?
नाही, असं जुना वगैरे काय वाद नाहीये, कारण ते तर प्रत्येक वेळेस मला म्हणायचे की आणि कुठल्याही भाषणामध्ये सांगतायत की संजू साबळे हा माझा भाचा आहे आणि मी त्यांचा मामा आहे.
विधानसभेचा काही?
आता खरं तर माझ्यासारख्याला म्हणजे मला तर आजच तो प्रश्न पडलाय की मामा आहेत की कंस मामा आहेत हा माझा प्रश्न आहे. असो, तो त्यांचा प्रश्न आहे. निश्चितच या ठिकाणी मला न्याय मिळेल अशी माझी अपेक्षा आहे. याच्या पलीकडे साहेब आता मला काही जास्त बोलण्याची माझी खरं तर मनस्थिती नाही आहे. मी न्यायिक दृष्टीने त्या ठिकाणी न्याय मागण्याचा प्रयत्न करणार आहे. आज खूप मोठा आघात खरं तर त्यांनी माझ्यासारख्या एका सुशिक्षित तरुणावरती केलेला आहे आणि नुसता माझ्यावरच नाही तर या तालुक्यामधील आणि एकंदरच आदिवासी समाजामधील जे कोणी तरुण असं आवाज उठवू पाहतील तर त्या तरुणांना त्या ठिकाणी त्यांचा आवाज बंद करण्याचा हा प्रकार आहे. तर याला न्यायव्यवस्था आणि त्या ठिकाणी इथलची पोलीस प्रशासन व्यवस्था ही योग्य ते उत्तर देईलच असं माझं या ठिकाणी ठाम विश्वास आहे. एवढं मी या ठिकाणी आज तुम्हाला सांगतो.
तुमच्यावर जो खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे तो खरा खोटा पोलीस शोध घेतील, परंतु आज समाज तुमच्या पाठीशी उभा राहिलाय, तुमच्या काय भावना?
निश्चितच साहेब, माझा एक विश्वास आहे की जी व्यक्ती समाजासाठी काम करते, जी व्यक्ती समाजासाठी अगदी त्यांनी पाहिलेलं आहे मला, म्हणजे विद्यार्थी दशेपासून मी खरं तर सामाजिक चळवळीमध्ये काम करत आलेलो आहे आणि कधी मी कुणाकडनं रुपयाची अपेक्षा केलेली नाही आहे. त्याच्यामुळं समाजाला आणि समाजातील जे काही सर्व तरुण वर्ग आहे, माता भगिनी आहेत, त्यांच्या अनेक पार अगदी त्यांच्या कुठल्याही प्रसंगाला आम्ही त्या ठिकाणी धावून गेलेलो आहे. त्याच्यामुळे त्यांचा विश्वास आहे की आज हे उच्च शिक्षित तरुण आहेत, यांचं समाजामध्ये जे काही वर्तन आहे हे नेहमीच चांगलं राहिलेलं आहे आणि म्हणून यांच्याकडनं अशा पद्धतीनं खंडणी मागण्यासारखे जे काही गुन्हे वगैरे आहेत हे असले काही होतील म्हणून समाजाला पण खात्री नाही आहे की हे असे करतील म्हणून. आणि समाजाला ठाम विश्वास आहे की ही पोरं कुठल्याही प्रकारे या असल्या भानगडीमध्ये पडणार नाही आहेत. आणि म्हणून आज तुम्ही पाहताय की संपूर्ण तालुक्यामध्ये आज सोशल मीडिया असेल, गावोगावी तुम्हाला सांगतो साहेब, सगळ्या लोकांची एक प्रतिक्रिया येते की किमान या माणसाने एक विचार करायचा होता की हा एक चांगला शिकलेला तरुण आहे, शिवाय अत्यंत सर्वसामान्य कुटुंबातील तरुण आहे, मेहनत करून तो आज पुणे विद्यापीठासारख्या ठिकाणी जाऊन शिक्षण घेतलेलं आहे त्यांनी. हे सर्व समाज बांधवांना माहिती आहे, त्यांनी पाहिलेली आहे, माझी सगळी कौटुंबिक परिस्थिती पाहिली आहे, माझी सामाजिक परिस्थिती पाहिली आहे, माझी वैचारिक पण त्यांनी परिस्थिती पाहिलेली आहे. आणि म्हणून हा जो मोठा प्रतिसाद मिळतोय हा प्रतिसाद फक्त त्या एका भावनेमुळे मिळतोय की अशा पद्धतीनं जे होतकरू तरुण आहेत यांचा आवाज दाबला जाऊ नये. आणि या जुन्नर तालुक्याची एक पार्श्वभूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानाचा हा असलेला हा एक जिल्हा तालुका आहे. आणि त्या तालुक्यामध्ये आपण पाहतोय, मी स्वतः इतिहासाचा एक अभ्यासक आहे, अनेक उठाव अनेक क्रांत्या खरं तर या तालुक्यामध्ये झालेल्या आहेत, अनेक मुद्दे या ठिकाणी आपल्याला खरं तर सांगता येतील, परंतु आज त्याच्यावरती मी बोलणार नाही साहेब. खरं तर माझी मगाशीच मी बोलले, माझी मनस्थिती नाही आहे तशी, परंतु असो, माझा ठाम विश्वास आहे की मला न्याय मिळणार आहे आणि हा न्याय खरं तर इथलची जनता त्या ठिकाणी मिळवून देईल मला, असा माझा या ठिकाणी ठाम विश्वास आहे.